Namaskar, मी आहे हर्षदा आणि वेगवेगळ्या योगा, मेडिटेशन, प्राणायाम अशा भरपूर साऱ्या टॉपिकवर आपण आपल्या चॅनलमध्ये व्हिडिओ शेअर करत असतो. आजचा व्हिडिओ हा थोडासा गमतीशीर मात्र काम करणारा आहे. आपल्याला लहान मूल होऊन शरीराची वॉर्मअप हालचाल करायची आहे. कुठल्याही योगासनांच्या आधी आपण ही हालचाल करू शकतो. कंटाळा आला, अगदी थकवा आला, शरीराला फक्त एक छोट्याशा स्टिम्युलेशनची गरज आहे, अशा वेळेला ही हालचाल खूप काम करणार आहे आणि तुमचे सगळे सांधे मोकळे होऊन वजन कमी करायलाही खूप उपयुक्त असे ह्या योगा वॉर्मअप मी तुमच्याशी शेअर करतेय. जास्त न बोलता व्हिडिओ सुरू झाल्यानंतर नक्कीच आपण गप्पा करणार आहोत, त्याचे भरपूर सारे फायदे करून घेणार आहोत. आजचा व्हिडिओ हा थोडासा लहान मूल होण्याचा आहे, थोडासा विनोदी किंवा कॉमेडी वाटेल, पण नक्कीच काम करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये काय स्पेशल करणार आहे तर फक्त एक छोटं मूल होऊन शरीराची हालचाल करणार आहे. आणि कधी कधी छोटं मूल होण्यात पण मज्जा असते, हो ना? तर उभं राहायचंय आणि शरीराला एकदम छानपैकी ढिल्ल सोडायचंय. या ठिकाणी फक्त शरीर हे जागेवर हलवायचंय, जस्ट एक मोमेंट करायची आहे. आणि यात अशीच करा असं नाही म्हणणार मी, अगदी हात एकदम ढिल्ले सोडायचे, खांदे ढिल्ले सोडायचे आणि ही हालचाल करायची आहे जागेवरच. छानपैकी वाटलंच तर तुम्ही हात असे छानपैकी शरीराला हे करू शकता, छानपैकी स्विंग करायचंय आणि जागेवर येऊन फक्त बाउन्स करणं. शरीरामध्ये आपले गुडघे, आपले घोटे, कंबर, खांदे असे छानपैकी जागेवर बाउन्स मोमेंट लहान मुलासारखं शरीराला सोडून द्यायचं आहे. याने काय होणार आहे, आपल्या सगळ्या शरीराला एक प्रकारचं व्हायब्रेशन मिळतंय, शरीरामध्ये रक्त संचरण होतं, सगळ्या अवयवांना फ्रेश रक्त मिळतंय आणि त्यामुळे शरीर हे जागं होतंय. हातालाही असं असं करू शकतो आपण, हात मोकळे सोडून द्या, खांदे मोकळे सोडून द्या आणि आनंद घ्या जे आपण करतोय ते. कधी कधी होऊया लहान मूल आणि शरीराला, आरोग्याला त्याचे फायदे होत असेल तर लहान मूल झालेलं काय वाईट. आपली वय विसरून आनंद घेणं हे महत्वाचं, हो ना? अगदी हाताची बोटं सुद्धा छानपैकी सोडून द्यायचं आहे. आपल्याला प्रयत्न करायचा आहे की आपल्यातले जे ताणतणाव आहे, नकारात्मक विचार आहे ते सोडून द्यायचे आहे. ठेवायचे 1 ते 1.5 फूट अंतर आणि शरीराला थोडंसं रिलॅक्सच ठेवा, लूज ठेवा. आणि या ठिकाणी ना तुमच्या खांद्याची 8 आकारात हालचाल करायची आहे. अशा रीती 8 नाही जमला तरी तुमचे हात मोकळे ठेवा आणि फक्त खांद्यांना एक गोलाकार हालचाल देण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा अशा रीतीने अगदी पूर्ण तुमचं कंबर, तुमचे पाय या ठिकाणी छानपैकी मुवमेंट मिळते. अतिशय सोपी आहे. खांदे उचलून फक्त गोलाकार फिरवायचे आहे. छानपैकी बाउन्सिंग मुवमेंट या ठिकाणी आपण करतो आहोत. थोडंसं खुर्चीवर बसल्याप्रमाणे बघा शरीराला सगळीकडून हालचाल मिळालेली आहे अशा रीतीने. आणि परत जागेवर. आता दोन्ही हात कमरेवर घ्यायचे आणि कंबर ही छान प्रकारे सगळ्या बाजूनी हलवण्याचा प्रयत्न करायचा. आता तुम्हाला हालचाल जमायला लागली तर 8 काढण्याचा प्रयत्न करा. जमतंय का बघा, नाहीतर 8 0 तर नाही होते ना, हे पण बघायचंय. 0 झाला तरी चालेल, कारण हा जो आपला बॉक्स आहे याला खूप कमी हालचाल मिळते आणि खूप महत्वाचं पाठदुखीसाठी तिथल्या मसल्स ह्या सशक्त होण्यासाठी खूप गरजेची आहे ही हालचाल अशा रीती. ठीक आहे. आणि नंतर ना आता नंतर आपण छानपैकी बोटाने गोलाकार 8 आकडा एकीकडून 0 आणि एकीकडून 0 असा करणार आहोत. 1, वजन कमी होण्यासाठी, तुमचे सांधे मोकळे होण्यासाठी आणि छानपैकी ऊर्जायुक्त फ्रेश वाटण्यासाठी या हालचाली तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. 5 ते 10 मिनिटांपासून सुरू करूया आणि हळूहळू तुम्ही जर आनंददायक वाटत असेल तर तुम्ही तो वेळ वाढवू शकता. कारण ना शिस्तशीर व्यायामापेक्षा कधी कधी शरीर हे मोकळं सोडून आनंद घेतला तर त्याचे परिणाम शरीरावर खूप चांगल्या पद्धतीने होतात. तोच प्रयत्न आपण इथे करतोय. नक्कीच तुम्हाला तो प्रयत्न आवडतोय का मला नक्की लिहा. ठीक आहे, अशा रीतीने. आणि परत एक छान श्वास घेऊन श्वास सोडायचा आहे.
श्वास घ्या, श्वास सोडा. लांब श्वास घ्या आणि लांब श्वास सोडा. या ठिकाणी मी खाली खुर्चीवर बसल्याप्रमाणे वाकलेली आहे. परत श्वास घेऊन आणि श्वास सोडायचा अशा रीतीने. माझ्या प्रिय व्ह्युअर्सला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा, लिहायला विसरू नका. आणि तुमचे फीडबॅक मला नक्कीच आवडतात, मला प्रोत्साहन देतात नवीन काहीतरी करण्यासाठी. तर आपण अशा छान छान गोष्टी जर तुमचं प्रेम मिळालं तर पुढे शेअर करत राहू. सबस्क्राईब करा आणि भेटत राहा. धन्यवाद.